करतोय सुरुवातीला। तर टायटल आहे, मी संविधानिक प्रबुद्ध भारतीय देशवासी। कारण धर्माच्या नावावर गोंधळ माजलेला आहे मित्रांनो, त्यामुळे तुमची आमची जबाबदारी काय आहे ती ही रचना सांगणार आहे। मी संविधानिक प्रबुद्ध भारतीय देशवासी, तू देव आहे म्हण खुशाल, तू देव आहे म्हण खुशाल, मी देव नाही म्हणतो तर, तू देव आहे म्हण खुशाल, मी देव नाही म्हणतो जर, का इतका अट्टहास पाहिजे यार? जीवाने जीव द्यावा जीवावर, जीवाने जीव द्यावा जीवावर। चल चल शब्बीर भाई, चल चल तुझा प्यारा भगवा माझा, चल तुझा प्यारा भगवा माझा, माझा प्यारा हिरवा तुझा कर। चल तुझा प्यारा भगवा माझा, माझा प्यारा हिरवा तुझा कर। अरे निळ्या भाडाचा दोष काय, भूमीला माता तर त्यास बाप कर। चल कर। देवा धर्माचा माझा राष्ट्रवाद नाही, देवा धर्माचा आपल्याला हिंदू राष्ट्रवाद शिकवायला चाललेला आहे ही व्यवस्था। अरे देवा धर्माचा माझा राष्ट्रवाद नाही, कौमी कौमी अंदाज ब्रह्मांड समजत नाही। देवा धर्माचा माझा राष्ट्रवाद नाही, कौमी अंदाज ब्रह्मांड समजत नाही। अरे माणसांना निसर्गापत्य मानतो यार, अमानुषकीस अजिबात मोजत नाही, अमानुषकीस अजिबात मोजत नाही। बाईला नागडी करते ती असंस्कृती, बाईला नागडी करते जी असंस्कृती, तीस आंधळेपणाने संस्कृती मानू का? आणि लिंगाच्या जोरावर पुरुषोत्तम राम सीतेचं चारित्र्य हनन सेलिब्रेट करू का? सत्ता तेव्हाही मुजोर होती, आताही। वेद म्हणजे वेद तेव्हाही आणि आताही। देव म्हणजे भूदेवांची लचांड अंधश्रद्धा, ज्या जोगे मेंदू गुलाम तेव्हाही आणि आताही। दोस्ता कपोल गप्पांची अंधभक्ती, दोस्ता कपोल गप्पांची अंधभक्ती, हिंदू राष्ट्रवाद, लव जिहाद, घर वापसी। अरे बुद्ध, कबीर, शिवाजी, फुले, आंबेडकर, मी भारतीय संविधानिक प्रबुद्ध भारतीय देशवासी, मी संविधानिक प्रबुद्ध भारतीय देशवासी। हा संपूर्ण भारतच नव्हे तर तृतीयांश जग हा बुद्धांचा होता आणि बुद्ध विचारांचा असल्याच्यामुळे आपल्याला धम्माकडे आपली सर्वांची घर वापसी करून घ्यायची आहे। त्या अनुषंगाने माननीय भाई परमानंदजी मेश्राम यांनी एक कृती कार्यक्रम राबवलेला आहे, आराखडा त्याचा निश्चित केलेला आहे। ते त्यांच्या भाषणात त्याचा आढावा आणि मागोवा घेणारच आहेत. मी भाई परमानंद मेश्राम यांना आमंत्रित करतो आहे. जीवनाचे सार आहे भाई परमानंद मेश्राम यांच्यासाठी. जीवनाचे सार आहे, मी खुला व्यवहार आहे. जीवनाचे सार आहे, मी खुला व्यवहार आहे. का उगा जळतात काटे, मी ज्वालांचा यार आहे, मी ज्वालांचा यार आहे. या ज्वाला विचारांच्या, विद्रोहाच्या, सत्याग्रहाच्या आणि आंदोलनाच्या आहेत. धन्यवाद भाई परमानंद मेश्राम.